नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
सुप्रिया सुळेंचे अजितदादांच्या नसेवर बोट, म्हणाल्या शरद पवारांनी अडोतीस वर्षी करून दाखवलं ते करून दाखवा. एस सी एस टी वाले कुणाला आरक्षणात घेतात का? मग ओबीसीत येण्याचा अट्टहास का? छगन भुजबळ यांचा सवाल. घरोघरी जाणार शरद पवार गट. मी राष्ट्रवादी अभियान लवकरच होणार सुरू, कराड उत्तरमधून सुरुवात होणार. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न पंतप्रधान मोदींनी पूर्ण केलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भर सभेत प्रतिपादन. शिरूर मतदारसंघातून पुन्हा निवडून येणे कोल्हेंना जड जाणार, अजित पवार यांचे कोल्हेंना आव्हान. सनातन धर्माविरुद्ध बोलणाऱ्यांबद्दल राहुल गांधी गप्प का? बीआरएसच्या नेत्या कविता यांचा सवाल. मुनगंटीवारील भूत उतरवण्यास प्राधान्य द्या, प्रकाश आंबेडकरांचा इंडिया आघाडीला सल्ला. संसदेत खासदारांचे सामूहिक निलंबन नियोजित, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे वक्तव्य. सोलापूर येथे मार्डीजवळ पुलाखालील महिलेचा साप सडलेला मृतदेह आढळला. हत्या की आत्महत्या चर्चेला उधाण, घटनास्थळी पोलीस दाखल. मोहोळ विधानसभेचा आमदार शरद पवार गटाचाच, कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनो लागा कामाला, महेश माने यांचे कार्यकर्त्यांना आव्हान.